I जी पोस्टवर असलेला माणूस रोख एक लाख रुपये घेतो चेकद्वारे आणि पन्नास हजार रुपयाचा मोबाईल का काय घेतो. जेलमध्ये जे आरोपी आहेत त्यांना तीनशे तीनशे कोटी रुपये आम्हाला दे म्हणण्याची सुद्धा एक गंभीर तक्रार याच सुपेकरांच्या विरोधात आहे.
तर वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणामध्ये पती शशांक हगवणेचे मामा महाराष्ट्र होमगार्ड उपमहासमादेशक Jalinder Supekar यांचा पाय आणखी खोलात गेला. वैष्णवी मृत्यू प्रकरणी आरोपीला वाचवण्यासाठी दबाव टाकण्याचा आरोप Jalinder Supekar यांच्यावर होता. आरोपी शशांक आणि सुशील यांना पिस्तुलीच्या परवाना मंजुरीसाठी सुद्धा सही Jalinder Supekar यांची असल्याचा आरोप करण्यात आलेला होता. शिवाय आणखी मोठे आणि गंभीर स्वरूपाचे आरोप आता Jalinder Supekar यांच्यावर करण्यात आलेले आहेत आणि त्यांचं नाव सातत्यानं समोर येत आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणी वाल्मिक कराडला बीडच्या कारागृहात ठेवण्यात आणि मदत केल्याचा आरोप सुपेकर यांच्यावर आहे. राज्यातील कारागृहात दिवाळीमध्ये कैद्यांना फराळासाठी काजू कतली देण्याचा निर्णय घेण्यात आलेला होता, पण काजू कतली कैद्यांना मिळाली नाहीच. त्या उलट फराळासाठीचे पाच कोटी कुणाच्या खिशात गेले असा सवाल सुद्धा आता विचारला जातोय. दोन हजार तेवीस मध्ये नाना गायकवाड नावाच्या कैदीकडून पाचशे कोटींची मागणी केल्याचा धक्कादायक आरोप आरोपीच्या वकिलांनी केला. तर या सगळ्या संदर्भात चर्चा करण्यासाठी सामाजिक कार्यकर्ते विजय कुंभार सर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत आणि त्यासोबत प्रतिनिधी राहुल कुलकर्णी सर सुद्धा आपल्यासोबत आहेत. सुरुवातीला मी विजय कुंभार यांच्याकडे जाईन. विजय सर, आपण पाहतोय एक ना अनेक आता आरोप केले जात आहेत. वादाच्या केंद्रस्थानी सध्या सुपेकर हे आलेले आहेत. इतके आरोप होत असताना सरकारच्या मार्फत कोणतंही ठोस उत्तर दिलं जात नाहीये, कारवाई केली जात नाहीये. नेमके आता या आरोपांकडे कशा स्वरूपात तुम्ही पाहता आणि मागणी काय?
तिथे ना एक बिल.
मला प्रश्न विचारला याचं समज याच्यामध्ये मागणी करण्याचा प्रश्न येत नाही. हे जे काही घडतंय म्हणजे हे प्रकरण एवढं भयानक आहे की जस जसं एक एक परत याच्यामधली खोलत गेली किंवा ओपन होत गेली तस तसं नवीन नवीन लोक पुढे यायला लागले, नवीन नवीन नावं पुढे यायला लागली. याच्यामध्ये जो काही राजू शेट्टीने आरोप केला होता तो तर खरा आहेच, परंतु हे जे प्रकरण घडलं किंवा हे हे जे प्रकरण शिजलं, लोकांना शिधा द्यायचं, हे एकत्रित टेंडर प्रकरणामधून शिजलं ते, आणि यातील आरोपी म्हणजे हे प्रकरण सुद्धा जेलमध्येच शिजलेलं आहे, आरोपींच्या सहकार्याने शिजलेलं आहे, एवढं आता पुढे यायला लागलेलं आहे. मुळात या प्रकरणातला एक गुन्हेगारी अँगल म्हणजे हुंडाबळीचा अँगल वगळता याला एक मोठा राजकीय गुन्हेगारीचा अँगल याच्यामध्ये आता दिसून येतोय, ज्याच्यामध्ये राजकीय लोकांच्या मदतीने, मंत्री असतील किंवा इतरांच्या मदतीने या गुन्ह्यातल्या लोकांना पाठीशी घातलं गेलं आणि केवळ पाठीशी घातलं नाही तर त्यांच्याबरोबर गुन्ह्यामध्ये सहभाग घेतला, अशा प्रकारचा हा आरोप आहे. त्याच्यामुळे खरं तर शासनाने काल आणखी एक परिपत्रक काढलंय भ्रष्टाचारावर किंवा अशा प्रकारच्या खटल्यावर कशा पद्धतीने कारवाई करावी याची, परंतु अशा परिपत्रकांना अर्थ नसतो, त्याच्यातून काही सिद्ध होत नाही. ज्या वेळेला I A S, I P S किंवा अशा मोठ्या अधिकाऱ्यांवर किंवा मंत्र्यावर गुन्हे होतात त्यावेळेला जर शासनाची खरंच कारवाई करण्याची इच्छा असेल, त्यांना काहीतरी चांगलं घडावं आणि याच्यातून सिस्टीम सुधारावीशी वाटत असेल तर या सगळ्यांनी आपापल्या पदावरून म्हणजे Jalinder Supekar वगैरे आपल्या पदावरून दूर करून मग चौकशी झाली पाहिजे. ज्या वेळेला असे अधिकारी सत्तेत असतात किंवा पदावर असतात, भले थेट संबंध नसला तरी एकमेकावर ते दबाव आणू शकतात. नव्हे, ह्या अधिकाऱ्यांची एक साखळी असते एकमेकांना वाचवण्याची, त्याच्यामुळे सगळ्यात आधी या सगळ्यांना बाहेर काढलं पाहिजे आणि यांच्यावर रितसर गुन्हा गुन्हेगार म्हणून कारवाई झाली पाहिजे, अधिकारी म्हणून नव्हे.
अगदी हाच मुद्दा घेऊन सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांच्याकडे मी जाणार आहे. पदावरून दूर केलं पाहिजे अंजलीताई सुरुवातीला एवढे मोठ्या प्रमाणात आरोप होत असताना, असं सरांनी सुद्धा मुद्दा मांडलेला आहे. मला यापुढे जाऊन असं विचारायचंय, तुम्ही सुद्धा आरोप केलेले होते.
तुम्हा दोघांनाही तुम्हा दोघांनाही एक प्रश्न विचारायचा आहे आणि मग नंतर मी अंजली दमानिया यांच्याकडे जाईन. विजय कुंभार साहेब, तुम्ही एक महत्वाचा मुद्दा मांडला आहे, तो आहे पॉलिटिकल पॅट्रोनेजचा, है ना, की राजकीय बळ होतं आणि त्या बळापोटीच अमिताभ गुप्ता असतील किंवा हे सुपेकर असतील, हे इथपर्यंत पोहोचले. मला जरा ना तुमच्या माध्यमातून, कारण तुम्ही पुणेकर आहात म्हणून तुमच्या माध्यमातून हे जे दोन अधिकारी वर्षानुवर्ष पुण्यामध्ये राहिलेत तर त्यांचं पुण्यातलं वर्तन जरा एकदा कळू द्या आणि नंतर मग आपण बाकीच्या गोष्टीकडे जाऊ. नंतर अंजली दमानिया ह्या बऱ्याच गोष्टी सांगतील आपल्याला, कारण ते एकदा कळलं की यांना पाठीशी कोणी घातलं तर अनेक गोष्टी आपल्याला कळायला मदत होईल.
कुलकर्णी साहेब, मी हे काय पहिल्यांदा बोलत नाही, यापूर्वी अनेक वेळा बोललोय. ह्या राजकारण्यांना, आणि हे राजकारणी अजित पवार आहेत हे सगळ्या जगाला माहिती आहे, त्याच्यात नाव लपवण्यात मला काही हे नाही. ह्या राजकारण्यांना, अजित पवार असतील किंवा त्या त्या भागातले तिथले तिथले दबंग राजकारणी, यांना आपल्या मर्जीतले अधिकारी हे आपापल्या भागात हवे असतात. त्याच्यातूनच महाराष्ट्रामध्ये आणि पुण्यामध्ये विशेषतः अनेक अधिकारी वर्षानुवर्ष वेगवेगळी कारणं देऊन येत आहेत. या संदर्भात आपण इलेक्शनच्या वेळेला इलेक्शन कमिशनकडे सुद्धा कंप्लेंट केली होती. तर हे जे याच्यामध्ये लपवण्यासारखं काही नाही. राजकीय वरद हस्ताशिवाय हे होणं शक्य नाही. केवळ मी नव्हतो, मी लग्नाला गेलो म्हणून काय मी गुन्हेगार ठरतो का वगैरे असं म्हणायला तर
मी अगदी एका वाक्यात पुन्हा माझा प्रश्न रिपीट करतो कुंभार साहेब, मी माझा प्रश्न रिपीट करतो एका वाक्यामध्ये. श्री अजित पवार यांच्या पाठिंब्यानं Jalinder Supekar आणि अमिताभ गुप्ता हे पुण्यात कार्यरत राहिले आणि इतका आता त्यांच्यावरती जो आरोप होतो आहे ते करत राहिले असं तुम्हाला म्हणायचंय?
शंभर टक्के असंच म्हणायचं नाही. याच्यामध्ये फक्त अजित पवार नव्हे तर मुख्यमंत्री म्हणून आणि गृहमंत्री म्हणून हे आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सुद्धा एवढे जबाबदार आहे. अदरवाईज जर त्यांना वाटलं असतं की कारवाई व्हावी तर एवढ्या मोठ्या भयानक प्रकरणामध्ये याला सोशल अँगल आहे, याला आणखी माणुसकीचा अँगल आहे, याला राजकारणाचा अँगल आहे, याला गुन्हेगारीचा अँगल आहे, त्यांना बाजूला करून कारवाई झाली असती. केवळ संशयाचा फायदा देऊन त्या त्या पदावर ठेवणं याचा अर्थ त्यांच्या गुन्ह्यामध्ये सहभागी असणं हे मी स्पष्टपणे इथे नमूद करू शकतो.